आपल्या सेवेत माधव ॲन्ड सन्स कार वॉश सेंटर या नवीन सर्व्हिस स्टेशनचा शुभारंभ मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सोमवार दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता करण्याचे योजिले आहे. त्यानिमित्ताने श्री सत्यनारायण महापूजा आयोजित केली आहे. तरी आपण सर्वांनी सहकुटुंब उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. आपले विनीत श्री संतोष माधव राऊत, मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणचाळीस एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी. श्री महेश माधव राऊत, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ एकसष्ट साठ शून्य पाच. आमच्याकडे सर्व प्रकारच्या two wheeler, four wheeler, J C B, tractor तसेच सर्व गाड्या योग्य दरात वॉश करून मिळतील. ठिकाण Chandwad Manmad road, H P petroleum समोर, पॉवर ट्रॅक शोरूम शेजारी, चांदवड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.